Hello guys, welcome back to my new vlog. तर तुमचं आमच्या ब्लॉगिंगच्या चॅनलमध्ये.
मी आता ग्रॅनी पार नाही करू पाहते. तुम्ही सांगा कसं ग्रॅनी पार करा.
हा, मयुरीला सुट्ट्या झाल्या तर मयुरी ग्रॅनी ग्रँडपाचा गेम खेळते.
ग्रॅनी अकेली.
आणि कशी डचकते, अशी डचकते मयुरी गेम खेळताना. ती ग्रॅनी समोर येते ना, अशी अशी होती. मी म्हणते तिला काय झालं, येडीच ही पोरगी, नको म्हणते खेळायला, तरी अभ्यास करते, असं नाही का गेमच खेळते. पण सध्याच्या पोरांना बाहेर खेळण्यापेक्षा ना मोबाईलमध्ये गेम खेळणं.
पहिले
तिला म्हणते बाहेर पोरींबरोबर, आणि इथं बस स्टॉप म्हणून मी पण शक्यतो तिला पाठवत नाही, कारण की रोडावरती.
तू नाही पाठवत, मीच नाही जात.
हा, मी पण नाही पाठवत तुला शक्यतो. पहिले मी नव्हती पाठवत, पण आता तू स्वतः जात नाही. ती स्वतः, हिला स्वतः बाहेर जायला आवडत नाही. चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी तर ती बाहेर जात नाही, घरातच खेळते. पण मोबाईलवर जास्त गेम खेळणे चांगलं नाही. पण ती एवढी पण गेम नाही खेळत, थोडंफार खेळते, थोडंफार अभ्यास करते, थोडं मैत्रिणीसोबत. ती ग्रॅनी ग्रँडपा खेळून राहिली. तिला तो चॅप्टर पार करायचा, तर मला विचारते कसं चॅप्टर पार करू.
ग्रॅनी.
मलाच तो गेम आवडत नाही, कारण की ती ग्रॅनी अशी होत्या समोर येते अचानक, मला सुद्धा भीती वाटते. तर मी म्हटलं चला ब्लाऊज शिवायचा आहे. त्या दिवशी मयुरीचं शिवलं तेव्हापासून मी दुसरं शिवलंच नाही, म्हणजे 26 तारखेपासून मशीन हात सुद्धा लावलं नाही.
आता डान्स नाही आला पाहिजे.
आता मशीन कशी धुवू खात बसली.
ओय ओय, लाव ना.
तर चला व्हिडिओला कंटिन्यू करा. मी आता ब्लाऊज शिवायला घेते जस्ट व्हाईटवाला, आणि हिला तर पहिले ब्लॉग बंद करायची पडेल राहते. तर चला मी ब्लॉग कंटिन्यू करते, पुढं तुम्ही बघत राहा.
मी करणार.
चल हॅलो एव्हरीवन, तर मी आता ब्लाऊजचं अस्तरला ब्लाऊज अटॅच करून सगळ्या टिपा मारल्या, तर फक्त ब्लाऊजचे तुकडे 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 जॉईन करायचे आहेत. तर आता वाजले आहेत 2 वाजले आहेत. मला खूप कंटाळा आला ब्लाऊज शिवायचा, आणि मी एक चॅलेंज एक्सेप्ट केला आहे. पुढच्या महिन्यात माझ्या मामाच्या मुलीचं लग्न आहे, तर त्याच्यामुळे मला बारीक व्हायचं. तर आज मी दिवसभर म्हणजे 5-6 दिवस मी विचार केला की जेवण न करता राहायचं फक्त, नाही का. मी एक यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिला, त्यांनी तब्येत बारीक होती, तर म्हणजे हे तो एक काय म्हणतात, तो एक चहा आहे, तो प्यायचा. तर दिवसभर नाही, त्यांनी सकाळी सांगितलेलं आहे, बट मी दिवसभर ट्राय करते. थोडी क्वांटिटी कमी घेतली त्यात सगळ्या सामानाची. तर मी तुम्हाला ती रेमेडी नाही शेअर करू शकत. मी मिनी ब्लॉगमध्ये सुद्धा त्याचा चॅलेंज घेतलेला आहे की मी 5 दिवस तर मी कंटिन्यू घेणार आहे, त्याच्यावर जास्त पण घेणं जमतं शक्यतो. ठीक आहे, तर मी आज तर दिवसभर तेच पिन, रात्री पण तेच पिन, तर रात ते जेवण नाही करणार. तर पाहू मी कवर कंटिन्यू करते, कारण की मी लई भुक्कड एक नंबरची, मी खाल्ल्याशिवाय होत नाही, म्हणून तशी जाडी ढोली झाले मी. मला बारीक व्हायचंय, मला ना जीन्स टॉप घालायची, मला पहिल्याचे ड्रेस नाही येते. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करा. तर मी तो ज्यूस आणते आणि मयूरला खिचडी वगैरे बनवते, तिला खायची असेल तर. चला व्हिडिओला कंटिन्यू करा, भेटूया नंतर. हॅलो गाईज, तर आमच्या इथे लाईटी गेल्या आहे आणि बाहेर तुफान आहे. तुम्हाला दाखवते कसं तुफान येऊ राहिले. त्यामध्ये आमच्या इथे खिडकीने हवा तुम्हाला दाखवते मी इथलं. तर पहा इथे किती हवा चालली, थोडीशी आता कमी झाली असेल, मगाशी खूप जास्त हवा होती.
तर पाहिलं, अगं हवा येते ना म्हणून लाईट बंद चालू करतात. तर पाहिलं इथे किती जोरात हवा चालली आहे, एकदम जोरात पाऊस पण. आणि मी मयुरीसोबत ना सध्या सध्या ड्रॉइंग करत आहे. तिला बोर होते, त्या जोडीला कोणी खेळायला नाही, त्याच्यामुळे त्याच्यासोबत मी ड्रॉइंग काढते आहे, तिला बोर नाही व्हावा म्हणून. तर चला भेटूया नंतर, पाहू लाईट केव्हा येते, पाऊस पडतो का नाही पडत माहिती नाही, आता काय होतं.
तुफान.
हॅलो गाईज, तर तुम्ही बघितलं असेल मी दुपारी काय काय केलं. आता वाजले आहे 9 वाजले आहे. तर मी आता दिवसभर आज नाही का इटिंग चॅलेंज कंप्लीट केला. आज इटिंग नो इटिंग, मी आज काहीच खाल्लं नाही दिवसभर, फक्त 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 तो ड्रिंक नाही का ती तेच फॉलो केली, तेच केलं दिवसभर. तर आता मी पा माझ्यासाठी मी भात आणला खायला, तो मी आता खाते 9 वाजता.
तुला
मला आणि तुला, आपण दोघी खाऊ. तर हिला पण चालते, मी पण खाऊन घेते. मग डायरेक्ट तेच उद्या 9 वाजता वापिस जेवण करेन मी, दिवसभर वापिस ते करेन. आणि आज बुधवारचा बाजार होता म्हणून आम्ही आणली मेथीची भाजी, गवार, कोथमीर वगैरे तोडायची मला. तर मग मी आता ते तोडून घेते. तर मी हे पाहिजे मयुरी पण बसले, तर मी सगळं आता आवरून घेते आणि उद्या वापस ब्लॉग करते. तर तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा यार, कोणीच मला सबस्क्राईब करत नाही, मी रोज व्हिडिओ काढते तरी. तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. So bye.